नमस्कार, मी Prashant Kadam. गौप्यस्फोट झालेला आहे सेबी प्रमुखांच्याबद्दल, पण ईडीची नजर वळलेली आहे राहुल गांधींच्याकडे आणि हे पहिल्यांदा घडत नाहीये. याच्या आधीसुद्धा ज्या ज्यावेळी राहुल गांधी अदानींच्याबद्दल काही थेट विधान करतात, रोखठोकपणे काही बोलतात, पाठोपाठ एखादी मोठी कारवाई झाल्याचा योगायोग आपल्याला पाहायला मिळतो. याच्या आधीचं उदाहरण आठवून बघा. लोकसभेमध्ये राहुल गांधींनी पंतप्रधान मोदी आणि अदानींचा 2014च्या प्रचारातला एक फोटो दाखवलेला होता आणि हे संबंध नेमके काय आहेत? पंतप्रधान एखाद्या देशाच्या दौऱ्यावरती जातात, पाठोपाठ तिथे काही दिवसांनी अदानी जातात, मग त्या देशाचं एखादं मोठं कंत्राट हे त्यांना मिळतं, याच्यामध्ये काही लिंक आहे का, हा सवाल त्यावेळी राहुल गांधींनी उपस्थित केलेला होता. आणि आता सुद्धा नुकत्याच झालेल्या बजेट अधिवेशनामध्ये राहुल गांधींनी चक्रव्यूहचा संदर्भ देत केवळ 6 लोकांचं चक्रव्यूह हे सध्या भाजपनं तयार केलं असून त्या चक्रव्यूहामध्ये देश अडकल्याची टीका केलेली होती. आणि आता राहुल गांधींची ईडी चौकशी होणार अशा पद्धतीच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये झळकताना दिसत आहेत. ED may summon Rahul in AJL case. आता ही AJL केस काय आहे तर असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड की जे नॅशनल हेरॉल्ड हे दैनिक चालवत होतं, त्यांच्या एका व्यवहाराबद्दलची ही केस आहे आणि त्या व्यवहारामध्ये 90 कोटी रुपयांचं जे लोन ऑल इंडिया काँग्रेस कमिटीनं दिलेलं होतं आणि त्या माध्यमातून जो व्यवहार झाला त्याच्यामध्ये काही बेनामी व्यवहार झाल्याचा संशय आहे. त्याच सगळ्या प्रकरणामध्ये 2022मध्ये राहुल गांधींची ईडीची चौकशी झालेली होती. जवळपास 40 तास त्यांना ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागलेलं होतं. आणि आता ज्यावेळी देशामध्ये हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर सेबी प्रमुखांच्या व्यवहाराची चर्चा सुरू आहे, त्याचवेळी ईडी मात्र या सगळ्या व्यवहाराची चौकशी करण्याच्या ऐवजी त्यांचा मोर्चा वळतोय राहुल गांधींच्याकडे. आपल्यावरती ईडीची कारवाई होणार याची कुणकुण बहुधा राहुल गांधींना यावेळी आधीच लागलेली आहे आणि म्हणूनच 2 ऑगस्टला त्यांनी एक ट्विट केलेलं होतं. मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटाचं हे ट्विट होतं आणि त्याच्यात त्यांनी लिहिलेलं होतं, apparently 2 in 1 didn't like my Chakravyuh speech, ED insiders tell me a raid is being planned, waiting with open arms, ED chai and biscuits on me. म्हणजे दोनपैकी एका वरच्या नंबर 1 आणि नंबर 2ला माझं बहुधा चक्रव्यूहचं भाषण आवडलेलं नाही आहे आणि ईडीमधल्या माझ्या अंतस्थ सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एक रेड लवकरच टाकण्याचा विचार चालू आहे. मी खुल्या दिलानं त्यांचं स्वागत करतो, चहा आणि बिस्किटाचा खर्च माझा असेल, असं राहुल गांधी या ट्विटमध्ये म्हणतायत.
खरं तर ज्यावेळी ईडीची पहिली चौकशी राहुल गांधींची झालेली होती त्याच्याबद्दलचा एक किस्सा स्वतः राहुल गांधींनीच भर भाषणामध्ये सांगितलेला होता. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले होते ते ऐका.
आपने इतनी पेशेंटली सवाल के जवाब दिए, हर सवाल को आपने सुना, आपने जवाब दिया, फिर आपने चेक किया, तो इतनी पेशेंस आप में से आपको कहां से मिल गई? मैंने कहा भैया ये तो मैं आपको नहीं बता सकता. वो पहले आपने थकान की बात पूछी, मैंने विपासना बोल दिया, मैं पेशेंस का नहीं कह सकता आपको. आप जानते हो पेशेंस कहां से आई? कह देना था कांग्रेस पार्टी में 2004 से काम कर रहा हूं. पेशेंस नहीं आएगी तो क्या आएगी? इस बात को कांग्रेस पार्टी का हर नेता समझता है. देखो बैठे हुए सचिन पायलट जी बैठे हुए, सब बैठे हुए, मैं बैठा हूं. तो ये जो हमारी पार्टी है, संगठन है, सिद्धरमैया जी बैठे हुए हैं, रणदीप, सब बैठे हुए, पेशेंटली बैठे हुए हैं, प्यार से बैठे हुए हैं. तो ये जो हमारी पार्टी है ये हमें थकने नहीं देती है और ये हमें रोज पेशेंस सिखाती है.
संसदेमध्ये ज्या चक्रव्यूहचा संदर्भ देत राहुल गांधींनी भाषण केलेलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी थेटपणे अदानी आणि अंबानींचं नाव घेतलेलं होतं. आता हा एक खूप योगायोग आहे बघा, ज्या ज्यावेळी संसदेमध्ये किंवा इतरत्र कुठेही अदानींचं नाव घेतलं जातं तेव्हा त्याच्यावरती लगेचच रिॲक्ट होतात ते भाजपचे लोक. हा नेमका काय संबंध आहे? आत्तासुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आरोप सेबीच्या प्रमुखांवरती आहेत, माधवीपुरी बुच यांच्यावरती आहेत, त्यांच्या पतीवरती आहेत, ब्लॅकस्टोन फंड आणि इतर जे फंड्स आहेत त्या फंड्सची नावं येत आहेत. या सगळ्या हिंडेनबर्गच्या रिपोर्टमध्ये कुठेही मला 3 अक्षरं दिसली नाहीत, भारतीय जनता पार्टी किंवा BJP. पण तरीसुद्धा बचावासाठी मात्र आहेत ते भाजपचे नेते, जे तातडीनं हिंडेनबर्गलाच दहशतवादी देशविरोधी संस्था ठरवत आहेत आणि हे सगळं देशाच्या विरोधातलं कारस्थान आहे अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
मग बोफोर्स जे 90च्या दशकामध्ये तुम्ही उकरून काढलेलं होतं त्यावेळी पण ते मग देशविरोधी कारस्थान होतं का? त्यावेळी केलेले आरोप हे योग्य होते, त्यावेळी पण कुणीतरी बाहेरचा माणूस होता, त्याच्या माध्यमातून व्यवहार झालेले होते आणि त्यामुळं आता जर आपल्या एखाद्या देशातल्या संस्थेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे तर त्याच्यापासून वाचण्यासाठी थेट जे आरोप करतायत त्यांना देशविरोधी ठरवणं, अँटी नॅशनल ठरवणं हे योग्य आहे का याचा विचार करायला पाहिजे. राहुल गांधींनी त्या संसदेतल्या भाषणात नेमकं काय म्हटलं होतं ते आधी ऐका.
स्पीकर सर, हजारों साल पहले हरियाणा में कुरुक्षेत्र में एक युवा को, अभिमन्यु को 6 लोगों ने चक्रव्यूह में मारा था। 6 चक्रव्यूह में फंसाकर मारा था। सर, चक्रव्यूह के अंदर डर होता है, हिंसा होती है और अभिमन्यु को चक्रव्यूह में फंसाकर, ट्रैप कर कर 6 लोगों ने मारा। मैंने चक्रव्यूह के बारे में थोड़ी रिसर्च की और पता लगा कि चक्रव्यूह का एक दूसरा नाम होता है पद्मव्यूह, मतलब लोटस फॉर्मेशन। तो जो चक्रव्यूह होता है स्पीकर सर, वो लोटस के शेप में होता है, कमल के फूल के शेप में होता है। 21वीं सदी में सर एक नया चक्रव्यूह तैयार हुआ है। स्पीकर सर, वो भी लोटस की शेप में है सर, और उसका चिन्ह प्रधानमंत्री जी अपनी छाती पर लगा के चलते हैं। सर, जो अभिमन्यु के साथ किया गया था, जो अभिमन्यु को चक्रव्यूह में फंसाया गया था, वही हिंदुस्तान के साथ किया गया है। हिंदुस्तान के युवाओं के साथ, हिंदुस्तान के किसानों के साथ, हमारी माताओं बहनों के साथ, स्मॉल बिजनेसेस के साथ, मीडियम साइज बिजनेस के साथ। सर, अभिमन्यु को 6 लोगों ने मारा था। उनके नाम द्रोणाचार्य, कर्णा, कृपाचार्य, कृतवर्मा, अश्वत्थामा और शकुनी। सर, आज भी चक्रव्यूह के बीच में 6 लोग हैं। सर, चक्रव्यूह के बिल्कुल सेंटर में, चक्रव्यूह में हजारों लोग होते हैं सर, मगर उसके बिल्कुल सेंटर में 6 लोग कंट्रोल करते हैं। तो जैसे उस टाइम 6 लोग कंट्रोल करते थे, वैसे आज भी 6 लोग कंट्रोल कर रहे हैं। चक्रव्यूह को नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी, मोहन भगवत जी, अजीत डोभाल जी, अंबानी और अदानी जी कंट्रोल कर रहे हैं।
प्लीज माननीय सदस्य, प्लीज माननीय सदस्य, प्लीज एक मिनट, एक मिनट, एक मिनिट, एक मिनिट, प्लीज नहीं.
म्हणजे देशामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न खरं तर आत्ता सेबी प्रमुखांच्या राजीनाम्याचा आहे. सेबी प्रमुख माधवी पुरी बुच या जे त्यांचे व्यवहार आहेत आणि हा संदर्भ जो आहे विनोद अदानी जे गौतम अदानी यांचे सख्खे भाऊ आहेत त्यांच्याशी त्यांचा कसा आहे याच्याबद्दलचा एक तक्ता मी तुम्हाला दाखवतोय. इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्रामध्ये हा तक्ता प्रसिद्ध झालेला आहे. म्हणजे विनोद अदानी ते सेबी चीफ यांच्यामध्ये नेमके कसे व्यवहार झालेले आहेत, कुठल्या फंडातून कुठली गुंतवणूक कधी झाली याचा हा सविस्तर तक्ता इंडियन एक्सप्रेसनं आज प्रकाशित केलेला आहे. आणि प्रश्न एवढाच त्याच्यातून उद्भवतो की ही सगळी माहिती जी आहे ती त्यांनी सुप्रीम कोर्टाला दिलेली होती का? सेबी प्रमुखांनी त्यांच्यावरती ज्या व्यवहाराची चौकशी करणं ची जबाबदारी आहे त्याच सगळ्या संशयास्पद व्यवहारामध्ये आपली गुंतवणूक आहे, केवळ या एका गोष्टीचं नैतिक भान ठेवून स्वतः राजीनामा द्यायला नको का? काँग्रेसचे नेते पवन खेरा यांनी या सगळ्या संदर्भात तिखट टोला लगावलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की a ready reckoner that explains the causal relationship, of course the name and picture of सबका मालिक एक is missing in this. म्हणजे या तक्त्यामध्ये फक्त एक गोष्ट मिसिंग आहे, ती म्हणजे सबका मालिक एक या त्या मालकाचं नाव आणि त्या मालकाचा फोटो. तर अशा पद्धतीनं एकीकडे या संपूर्ण व्यवहारामध्ये सेबी अडचणीत असताना दुसरीकडे प्रश्न मात्र ईडी विचारायला जाणार आहे राहुल गांधींना. खरं तर AGL केसमध्ये राहुल गांधींच्यावरती जर चौकशी होत असेल आणि इतक्या दिवसापासून सुरू आहे, जर काही खरोखर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर आत्तापर्यंत राहुल गांधी जेलमध्ये पाहिजेत. ती कारवाई जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर ती भाजपनं तातडीनं पूर्ण करावी. पण म्हणून या एका गोष्टीपासून लक्ष वळवण्यासाठी त्या गोष्टीचा फायदा त्यांना घेता येणार नाही. या सगळ्याबद्दल काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी काय म्हटलंय ते देखील ऐका.
क्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संरक्षण के बगैर ये जो तथाकथित मिलीभगत है अडानी और सेबी की, ये हो सकती थी? इस सवाल का जवाब सरकार को देना पड़ेगा. क्या सरकार के सामने ये तथ्य थे कि आपकी सेबी चीफ, जिसको आपने सेबी चीफ अपॉइंट किया है, जिस समूह की वो जांच कर रही है, उस समूह में तथाकथित तौर पर उसके इन्वेस्टमेंट्स थे? क्या ये बिना नरेंद्र मोदी की जानकारी के, बिना उनके संरक्षण के संभव है? क्या नरेंद्र मोदी अपनी मार्केट रेगुलेटर के इतने बड़े घपलाबाजी में संलग्न आरोप पर अब अपनी चुप्पी बरकरार रख सकते हैं या उनको बोलना चाहिए?
क्या जो सरकार लगातार अडानी समूह पर लगे आरोपों पर पर्दा डाल रही थी और अब जब पता चल रहा है कि जांचकर्ता भी संभवतः इसमें संलग्न है, क्या वो इस घोटाले की निष्पक्ष जांच कर सकते हैं?
त्यामुळं विचार करा की हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याची उत्तरं आपल्याला मिळणं आवश्यक आहे. त्या दिवशी बाजार पडला नाही, त्या दिवशी त्याची रिॲक्शन शेअर बाजारामध्ये आली नाही म्हणून मग सगळा अजेंडा फेल ठरतो, हे पण गृहीतक जे आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण बाजार कसा चालतो, तो कृत्रिमरित्या कसा वाढवला जातो याच्या खोलात आत्ता जायची गरज नाही आहे. पण तरी देखील या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र संपूर्ण देशाला मिळायला हवी. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? ईडीची चौकशी योग्य दिशेनं सुरू आहे का? खरं तर सेबी प्रमुखांची व्हायला पाहिजे, त्याच्याऐवजी ती राहुल गांधींच्या दिशेनं जातीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय आणि खरोखर मोदी सरकार सेबी प्रमुखांचा राजीनामा घेईल का? तुमची मतं काय आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.